गेल्या चार पाच दिवसापासून विधानसभा सार्वत्रिक इलेक्शनसाठी सर्व शाळा आणि शिक्षकांना किती सुट्ट्या मिळणार या संदर्भामध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता तो आज अखेर शिक्षण आयुक्तांनी दूर केला आहे. शिक्षण आयुक्तांनी एक पत्र काढून स्पष्ट आदेश दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती इमारत, पुणे यांच्याकडून निघालेलं हे परिपत्रक. विषय विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान दिनांक व पूर्व तारखांना सुट्टीबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या पत्राचा, त्याचबरोबर शिक्षण आयुक्तालयाच्या पत्राचा. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये क्षेत्रीय स्तरावर दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस व दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुट्टी जाहीर करण्याबाबत काही संभ्रम निर्माण झाल्याचे दिसते. शासनाच्या संदर्भ क्रमांक एक मधील पत्रान्वये दिलेल्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत. याबाबतीत असे कळवण्यात येते की दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस व दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळा सुरू राहतील. तसेच उक्त दिवशी कोणतीही सार्वत्रिक सुट्टी ही जाहीर करण्यात आलेली नाही. केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाही, अशा शाळांबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करावी व अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील. केवळ उपरोक्त परिस्थितीतील विशिष्ट शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापक यांनी सुट्टी जाहीर करावी. तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याचीही नोंद घ्यावी. तसेच कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत याचीही दक्षता घ्यावी. सूरज मांढरे, भाप्रसे, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सहीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच अठरा, एकोणीस, वीस या संदर्भातल्या ज्या सुट्ट्यांबाबतचं पत्र किंवा याबाबत जो काही संभ्रम होता तो आता दूर झालेला आहे. कुठल्याही दिवशी शाळांना सुट्टी नाही. मात्र ज्या शाळेतील सर्व शिक्षक हे निवडणूक ड्युटीवर आहेत त्याच शाळांना आता फक्त सुट्टी मिळणार आहे.